विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मूळ कागदपत्र प्रमाणपत्र जे आहेत त्यासाठी पडताळणीसाठीची जी चेकलिस्ट आहे याबद्दल विस्तृत अशी माहिती घेणार आहोत. तिथे आपण पाहू शकता. यामध्ये पहिलं उमेदवाराचं नाव, आवश्यक माहिती, प्राप्त माहितीनुसार इथे माहिती लिहितो आपण. त्याचबरोबर विवाहित महिला असल्यास जर नाव बदललेलं असेल तर नाव बदललेलं तुम्ही इथे समोर आपल्या डॉक्युमेंट verification च्या वेळेस आपल्याला लागतं. उमेदवाराचा पत्ता, उमेदवाराचा संपर्क क्रमांक, मोबाईल क्रमांक आपल्याला लागतो. त्यानंतर उमेदवाराचा ईमेल I D, उमेदवाराच्या अर्जाची सेल्फ सर्टिफाय झालेली प्रत, त्यानंतर उमेदवाराची जन्मतारीख याची एक पडताळणी केली जाते. त्यानंतर जन्मदिनांकाचा पुरावा, जन्मदिनांकासाठीचा जो पुरावा आहे तो एस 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 सी प्रमाणपत्र किंवा एच एस सी प्रमाणपत्र जे आहे त्याच्यावरचा दिनांक ते चेक करतात. त्यानंतर एस एस सी गुणपत्रक क्रमांक, त्यानंतर एस एस सी प्रमाणपत्र क्रमांक आणि उत्तीर्ण उत्तीर्ण वर्ष. तर तुम्ही सदरील माहिती समजा आपण आपली वैयक्तिक माहितीचा एक फॉर्मॅट तयार करतो, त्यामध्ये सुद्धा ही माहिती तुम्ही तयार करून ठेवली तरी तुम्हाला डॉक्युमेंट verification च्या वेळेस ती माहिती देताना किंवा आपल्या स्वतःच्याकडे पण आपला बायोडाटा जो आहे तो व्यवस्थितरित्या राहील. त्यानंतर एच एस सीची गुणपत्रक आणि त्याचा क्रमांक त्यांना लागतो. त्यानंतर एस एस सी गुणपत्र जे प्रमाणपत्र आहे त्याचा क्रमांक आणि उत्तीर्ण वर्ष तिथे नोंदवला जातो. पदवी असल्यास गुणपत्रक क्रमांक, पदवी प्रमाणपत्र आणि प्रमाणपत्रकाचा क्रमांक आणि दिनांक हे दोन्ही पाहिलं जातं. त्यानंतर डी एड गुणपत्रक क्रमांक, डी एड प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक, त्यानंतर बी एड गुणपत्रक असेल त्याचा क्रमांक, त्यानंतर बी एड प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक याची तपासणी केली केली जाते. त्यानंतर पदव्युत्तर पदवी असल्यास गुणपत्रक क्रमांक, पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक. त्यानंतर टी ई टी तुम्ही दिलेली असेल किंवा सीटेट तुम्ही क्वालिफाय असाल तर त्याचं प्रमाणपत्र आणि क्रमांक तो तपासला जातो, लिहिला जातो, त्यांच्याकडे लिहून घेतला जातो. त्यानंतर टेट परीक्षेत प्राप्त गुणांचा तपशील याबद्दलसुद्धा माहिती लिहिली जाते. त्यानंतर जात प्रवर्ग म्हणजे तुमची तपासली जाते, त्यामध्ये जात प्रवर्ग कोणता आहे, जात प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र असल्यास जात वैधता प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक याच्या पडताळणीसाठीचा आणि पुढचं नाव. त्यानंतर उमेदवार खेळाडू असेल तर त्या संदर्भातील माहिती, खेळाडू प्रमाणपत्र वगैरे. उमेदवार खेळाडू असल्यास प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक व प्रमाणपत्र दिलेल्या समितीचं नाव पाहिलं जातं. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, असल्यास आदिवासी प्रमाणपत्र, कारण याच्यावरच तुम्हाला कास्ट संदर्भातील ज्या पुढच्या सवलती आहेत त्या घेता येत होत्या. त्यानंतर उमेदवार कर्नाटक आठशे पासष्ट जागातील रहिवासी असेल गावातील तर त्यासाठीचा प्रमाणपत्रक आणि क्रमांक. उमेदवार अपंग आहे का, असे असल्यास त्यासाठीचे टक्केवारी आणि अपंगत्व कायमस्वरूपी आहे का हे चेक केलं जातं. अपंगत्व प्रमाणपत्र व दिनांक. त्यानंतर उमेदवार प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त आहेत का, असल्यास प्रमाणपत्र व क्रमांक व दिनांक. उमेदवार माजी सैनिक आहे का, असल्यास प्रमाणपत्र व क्रमांक व दिनांक. उमेदवार अंशकालीन असल्यास प्रमाणपत्र क्रमांक. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागू आहे किंवा नाही हे पाहावं लागतं. प्रमाणपत्रकाचा क्रमांक, दिनांक व वैधता या गोष्टी आवश्यक आहेत. त्यानंतर लहान कुटुंबाचे स्वप्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र आहे का, विवाहित असल्यास आज रोजी असलेली अपत्य संख्या. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्राचा एक फॉर्मॅट असतो, तो भरून घेतला जातो आणि अपत्यांची संख्या त्यावर लिहून आपल्याला द्यावी लागते. M S C I T आहे का, असल्यास प्रमाणपत्र आणि क्रमांक आणि दिनांक. त्यानंतर आधार कार्ड चेक केलं जातं. आधार कार्ड क्रमांक पण पाहिलं जातं. प्रमाणपत्राची सत्यप्रत दोन संचामध्ये त्यांच्याकडे घेतली जाते आणि मग तपासणी सहाय्यक, तपासणी अधिकारी, तपासणी प्रमुख अशा सर्वांच्या सह्या आणि त्या फॉर्मॅटवर ते करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत चेकलिस्टमध्ये चेक केल्या जातात. म्हणजेच इथे जेवढे डॉक्युमेंट्स आपण सांगितले ते सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे अवेलेबल असतील तर ते पुढे माहिती लिहू शकतात. अन्यथा जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुमचं नाव येईल आणि त्यामध्ये जर सदरील एखादी डॉक्युमेंट तुमच्याकडे नाही आहे तर त्या डॉक्युमेंट, आता इथे एन सी एलचा उल्लेख केला नाही, एन सी एल पण लागतं, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. त्यानंतर तुम्हाला जर एखादी डॉक्युमेंट्समध्ये तुमच्या अडचणी असतील तर ते त्रुटीमध्ये तुमचं नाव ठेवतात आणि त्रुटी काय आहे तर ह्या ह्या डॉक्युमेंट्स संदर्भातील कागदपत्राची व्यवस्थित पूर्तता नाही असं ते देतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सदरील कालावधीमध्ये म्हणजे त्यांनी सात दिवस जर कालावधी दिलेला असेल तर त्या कालावधीमध्ये तुम्ही परत तेवढं जे तुमची त्रुटी आहे ती त्रुटी तुम्ही त्यांना परत दाखवण्यासाठी जाऊ शकता आणि मग ती त्रुटी निघाल्यानंतर मग तुमचं जे नाव आहे ते डॉक्युमेंट व्हेरीफाय व्हेरीफाईड टोटल जे काय आहेत कॅन्डिडेट त्याच्यामध्ये जातं. त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट verification झालेलं असल्याचं पण ते तुम्हाला काही ना काही म्हणजे तिथे माहिती देतात किंवा काही ना काही ते त्यांच्याकडे पावती वगैरे ते देतात, ती तुम्हाला जपून ठेवावी लागते पुढे तुमच्या संदर्भासाठी की तुमचं डॉक्युमेंट verification झालेलं आहे या संदर्भात. तर ह्या काही गोष्टी आहेत जे तुम्हाला इन फ्युचर ज्या यादी आल्यानंतर तुम्हाला त्या ऑन the spot लागतील, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची तयारी आत्ताच करून ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाता त्यावेळेस मग आपल्याकडे असलेली फाईल कशा स्वरूपात तयार करावी, तर इथे आपण अगोदरसुद्धा अगोदरच्या व्हिडिओत हा मुद्दा क्लिअर केलेला होता की जो प्रमाणपत्र S S C, H S C हे जे तुमचं शैक्षणिक गुणवत्ता वाढ झालेली आहे म्हणजे S S C, H S C, D Ed, B Ed, मग ज्या शैक्षणिक वर्षापासून तुमचा सुरुवात झाली आहे तिथून पुढे चढत्या क्रमाने तुमचे डॉक्युमेंट्स असावेत शैक्षणिक वर्षानुसार, जेणेकरून त्यांना त्याचा संदर्भ पण लागतो आणि तुम्हाला पुढे जशी जशी माहिती ते मागतात तसं तसे ते तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्ही त्यांना तपासणीसाठी देऊन जे तपासणी झालेले डॉक्युमेंट आहेत ते परत तुमच्या फाईलमध्ये व्यवस्थितरित्या ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते दिले किंवा कोणते काय ऐन वेळेला गडबड किंवा गोंधळ होणार नाही यासाठी. तर या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून त्यावर उपयुक्त अशी आपण मदत करूयात.